स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. आजचा विचार तत्वज्ञानी आणि आचार्य vinobabhave यांचा. त्यांचं वचन आहे, विचारांची शुद्धता म्हणजे खरी साधना. मित्रांनो, आपण रोज पूजा करतो, प्रार्थना करतो, पण जर आपले विचारच स्वच्छ नसतील तर ती साधना अपुरी ठरते. मनात द्वेष, मत्सर, राग असेल तर प्रार्थनेला खरा अर्थ राहत नाही. स्वच्छ विचार हेच खऱ्या प्रार्थनेचं, खऱ्या साधनेचं मूळ आहे. म्हणूनच मनाला दररोज स्वच्छ ठेवा, जसं आपण घर साफसफाई करतो तसं. विचार स्वच्छ असतील तर आयुष्य शांत, समृद्ध आणि समाधानकारक होतं. पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.